सर्वसामान्यपणे गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी तुरटीचा वापर केला जातो. हे आपण अगदी लहानपणापासून पाहतो. आधुनिक काळातही अनेक प्युरिफायर बाजारात उपलब्ध असले तरी सुद्धा आजही बहुतांश ठिकाणी तुरटी गढूळ पाण्यावर रामबाण उपाय मानली जाते. मंडळी, वैज्ञानिक संज्ञेनुसार हायड्रेटेड पोटॅशियम ॲल्युमिनियम सल्फेट या संयुगाला मराठीमध्ये तुरटी असं म्हणतात. बॉक्साईट आणि ॲल्युनाईटवर प्रक्रिया करून तुरटी मिळवली जाते. तुरटीचे स्फटिक समकोण अष्टकोनाकृती असतात. भाज्या आणि फळे यांचा ताजेपणा टिकवण्यासाठी सुद्धा तुरटीचा वापर केला जातो. याशिवाय तुरटी जंतुनाशक असल्यामुळे केशकर्तनालयात म्हणजेच सलूनमध्ये सुद्धा त्याचा वापर केला जातो. तुरटी ही मानवाला किमान 4000 वर्षांपासून माहीत असल्याचे पुरावे इजिप्तमध्ये सापडतात. तसेच भारतातील गणिततज्ञ वराहमिहीर यांच्या लेखनातही 5व्या शतकात रंगबंधक म्हणून तुरटीचा उल्लेख केलेला आहे. प्राचीन काळापासून भारतातील सौराष्ट्र प्रदेशात तुरटी तयार केली जाते. तुरटीत अनेक औषधीय गुणधर्म असले तरी तंत्रशास्त्रानुसार तुरटीचे काही उपाय आपल्यासाठी लाभदायक ठरू शकतात. तुरटीला फिटकरी असंही म्हटलं जातं. तंत्रशास्त्रानुसार व्यापार, व्यवसाय, उद्योग, दुकानं, कार्यालय अशा ठिकाणी काही कारणास्तव वारंवार मंदीचा सामना करावा लागत असेल तर एका काळ्या रंगाच्या वस्त्रात तुरटी ठेवून दुकानं आणि कार्यालय यांच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ वरच्या बाजूला बांधावी. असं केल्याने नकारात्मक ऊर्जा हळूहळू नाहीशी होते. इतकंच नाही तर यामुळे व्यापार आणि व्यवसायातही प्रगती होताना दिसते. तुरटीच्या या उपायामुळे टप्प्याटप्प्याने आपल्या सर्व समस्या कमी होऊ लागतात असं मानलं जातं. मंडळी, अनेक कुटुंबांमध्ये आपल्याला वारंवार कलह होताना दिसतो, भांडणही वाढताना दिसतात. अशा वेळी रात्री झोपताना पलंगाखाली एका भांड्यात पाणी घेऊन त्यात तुरटीचे तुकडे टाकावेत. सकाळी उठल्यावर हे पाणी पिंपळाच्या झाडापाशी ओतून द्यावं. असं केल्याने कुटुंबातील कलहाचे गढूळ वातावरण स्वच्छ होण्यास सुरुवात होते असंही मानलं जातं. तंत्रशास्त्रानुसार नोकरीच्या ठिकाणी मुलाखतीसाठी गेल्यावर उत्तम यश मिळावं यासाठी सुद्धा तुरटीचे उपाय लाभदायक ठरू शकतात. अनेक प्रयत्न करूनही कर्ज फेडण्यासाठी अपेक्षित यश मिळत नाही का? अशा वेळी तंत्रशास्त्रात दिलेले तुरटीचे उपाय उपयुक्त ठरू शकतील. तंत्रशास्त्रानुसार तणाव कमी करण्यासाठी आठवड्यातून किमान 3 वेळा पाण्यात तुरटी टाकून आंघोळ करावी. तसंच तुरटी आणि मिठाचे पाणी एकत्र करून घराची स्वच्छता केल्यास वास्तुदोष दूर होतो. तुरटीच्या योग्य वापरामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरात नवीन ऊर्जा आणि सकारात्मकतेचा संचार होतो. काही जणांना वारंवार दृष्ट लागते.
अशा लोकांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तुरटी फिरवून दृष्ट काढावी. तुरटी फिरवताना ती प्रत्येक वेळी तळव्याला लावावी. यानंतर ती तुरटी आगीत टाकून द्यावी. असं केल्याने वाईट नजरांचा परिणाम नष्ट होतो असं म्हटलं जातं. दृष्ट लागल्यानंतरचा प्रभावही कमी होतो असंही सांगितलं जातं. मंडळी, तुमच्या समस्या सोडवण्यासाठी हे काही उपाय तुम्ही नक्कीच करून बघू शकता. Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.